Sharad Pawar गटाची आज मुंबईत बैठक. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी रणनीती ठरणार. शिवसेना ठाकरे गट महापालिका निवडणुकीसाठी ॲक्शन मोडवर. आज ठाणे जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांची मातोश्रीवर बैठक. एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्री पद घेण्यास नकार दिला होता, मात्र आमदारांच्या विनंतीनंतर स्वीकारलं पद. गुलाबराव पाटलांचा मोठा खुलासा. मनोज जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणाचा आज तिसरा दिवस. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून आक्रमक भूमिका. छत्रपती संभाजीनगरात पोलिसांशी लढणारा अडकला. 2 तासात सस्पेंड करण्याची धमकी देणारा अखेर पोलीस कोठडीत.
मारायची काय भाषा करतोय तू?
भाजपच्या माजी आमदाराचा विद्यमान आमदाराच्या कार्यालयावर गोळीबार, तिघे जखमी. उत्तराखंडमधली घटना.